तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्हालाही पोटाची समस्या असेल, वारंवार तुमचं पोट दुखत असेल तर हे 5 घरगुती उपाय नक्की करून पहा, तुम्हाला लगेच आराम मिळेल. चला तर मग पाहूया. तर पहिलं आहे केळी. केळीमध्ये व्हिटॅमिन B6 आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे तुम्हाला अन्न सहज पचण्यास मदत करते, तसेच पोटदुखी कमी होण्यास मदत होते. यामुळे जर पोट दुखत असेल तर केळीचे सेवन नक्की करा. दुसरं आहे लिंबाचा रस. कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून प्या, यामुळे पोट दुखणे बंद होईल, कारण लिंबूमध्ये आम्लीय गुणधर्म असतात, तसेच हे गॅससाठीही आराम देते. तिसरे आहे अद्रक. तर आल्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यात अँटीऑक्सिडंट असतात जे फ्री रॅडिकल्स कमी करतात. हे त्वरित वेदना कमी करू शकतात. तर चौथा आहे लवंग. लवंगचे सेवन केल्याने तुम्ही वेदना आणि अपचन दूर करू शकता. हे मळमळ, उलट्या, गॅस कमी करण्यास मदत करते. तर पाचवा आहे पुदिना. पुदिना पचनास मदत करते, ज्यामुळे वेदना कमी होतात. हे मळमळ बरे करू शकते. यामुळे पोटदुखी आणि मळमळ होत असेल तर पुदिन्याचे सेवन नक्की करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.